नमस्कार मित्रांनो, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपल्या भागामध्ये मैदान होते म्हणजे मौला, तर एक उत्कृष्ट प्रमाणे एक मैदान भरले आहे. तिथे आकर्षित बक्षीस वगैरे पण ठेवलेले आहेत. तर दाखवेन मी आता गेल्यावर तुम्हाला. आणि मी चालले आता वाजले 1:30 आणि ब्लॉग पण स्टार्ट केलेला आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडे म्हणजे वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ पण पाहायला भेटतील, म्हणजे जसं की आलेली बैलं, तसंच मुलाखती, तसंच जे काही नंदींवरती गुलाल पडतील ते म्हणजे शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मैदानामध्ये भेटूया. आता बघूया कोण भेटतंय आपल्याला स्टॉपवरती किंवा आपले शर्यत शौकीन म्हणजे परिवार सर्व गाडा मालक आहेत, तर ते पण नेहमीच आपल्याला म्हणजे सपोर्ट तर करतच असतात आणि आपल्याला रस्त्यामध्ये भेटल्यावर नक्कीच गाडी वगैरे थांबवत असतात म्हणजे. तर चला जाऊया आता. जवळपास आपल्याला वाजतील 2:30 तरी वाजाल, कारण की थोडंसं लांबच आहे मैदान. चला मित्रांनो, बघा जस्ट आपण अड्ड्यामध्ये पोहोचलो आणि भाऊ भेटले पहिल्यांदा. भाऊ thank you, कारण की लिफ्ट दिल्याबद्दल, नाहीतर खूप उशीर झाला असता.
Welcome.
तर आपण आल्या मौला आणि तुम्हाला बैल पण दाखवेल. तुमचं नाव का भाऊ?
माझं नाव फिरोज पटेल.
कुठून आले भाऊ तुम्ही?
आम्ही नवी मुंबईवरून, राजेंद्र पटेल.
नाही, अच्छा, लक्ष का?
त्यांचा बैल लक्ष 90.
ओके, शुभेच्छा आहेत, भेटू तुम्हाला.
ओके, धन्यवाद. भेटा.
चला चला भावांनो, आता तुम्हाला आहे ना मी सुट्टीवरती बैल आलेले दाखवतो, कोण कोण आल्यात ती, तर बघायला भेटेल. चला मित्रांनो, बघा भालगाववरून जिगर देखील आलेला आहे. तर बघू शकता समोर तो नंदी तुम्हाला पाहायला भेटतो. आपल्या पहिलेच व्हिडिओ शूट करत आहे, पहिलाच नंदी आहे. तर शुभेच्छा आता, शुभेच्छा तुम्हाला.
टाकलेली कारा लावलास तू इकडे. टाकलेली म्हणजे.
तर चला मित्रांनो, बघा पहिला नंदी शूट केला, आता तुम्हाला दाखवतो. आता जस्ट आलोय त्याच्यामुळे तिकडे गेलो नाही, आता इथं सुट्टीवरती आल्यात ना बैला तीच शूट करतोय. चला सुंदर देखील आलेलं आहे, बघू शकता तुम्हाला दिसत असेल बघा 6650 बॉडीवरती नंबर आहे, चाललाय तो पण. इकडून सर्जा देखील येत आहे, बघूया आता कुठला सर्जा आहे बघायला भेटेल. भाऊ कुठल्या गावातला? बुर्दुलकरांचा. मित्रांनो बघा हिंदकेसरी भुंगा डॉन, भुंगा डॉन पण आलेला आहे, बघू शकतात तुम्ही. आता जस्ट आली गाडी.
मित्रांनो बघा इथे पण बैल बघा गुलालामध्ये आहे. तर आलो होतो मित्रांनो, तर थोडंसं व्हिडिओ पण शूट करतोय. हे कुठला भाई तो नंदी?
विघर.
विगरचा. कोणाचा आहे?
पंढरपूरचा.
अच्छा, काय नाव आहे त्याचा?
अर्जुन.
अर्जुन का? अर्जुन आणि कुठला आले बैल अजून?
सर्जा.
सर्जा का? कुठला सर्जा?
काय रे?
ठीक आहे चल. मित्रांनो बघा आलता तर नंदी शूट केला, अर्जुन आहे, बघू शकतात. मित्रांनो बघा बघू शकतात बघा मुंबईची A1 जोडी तुम्हाला पाहायला भेटेल बघा आपल्या चॅनलवरती. आणि ह्या वेळेला पण आलेले मित्रांनो महू मैदानावरती. हा बघा मित्रांनो भुंगा डॉन. आणि मित्रांनो आपण बोलतो याला इंडियन आर्मी. समोर बघू शकतात भुंगा पण आलाय. आणि तिकडे सैराट आहे मित्रांनो बघा. जस्ट आलोत मित्रांनो आणि आपण पण शूट केलेले आहे आणि तुम्हाला दाखवले. आणि इकडे बघा दादासा पण आलेत बघा, हे बघा इकडे बसलेत निवांतपणे. तर लवकर तुम्हाला शर्यत देखील पाहायला भेटेल. बघूया, आज पण आशा आणि अपेक्षा आहे दोघांकडून आणि नक्कीच यश प्राप्त होईल. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतो दोन्ही नंदींना, मालकांना. मित्रांनो बघा इकडे पाहू शकतात बघा मारी भाई पण आलेला आहे महूच्या मैदानामध्ये बघा. मित्रांनो बघा टेम्पो बघू शकता इथं तुम्हाला दिसत असेल, आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण भारत केसरी मथुर. मित्रांनो टेम्पो दिसत असेल बघा तुम्हाला. तर चला बघू. मित्रांनो बघा बघू शकता आडवली कल्याण वरून आलेला नंदी बघू शकतात.
बादल
1000 दावणीचा हेडमास्टर म्हणजे मित्रांनो आपला मथुर पण आलेला आहे, बघू शकतात महू मैदानामध्ये.
नाही इथला कामोट्याला बाजू सर्जन टाकलं नाही का उसटण्याला.
मित्रांनो बघा, बघू शकतात 707 नंदीचं नाव कॅप्टन आहे. दादाला विचारलं आपण, पालेगावचं कॅप्टन तुम्हाला पाहायला भेटतो बघा. तुम्हाला दाखवतो बघा कोण कोण आले बघा. दादाचा बसलेले आहेत बघा तिथे. आता तुम्हाला शर्यत पण पाहायला भेटेल लवकर लवकर. मित्रांनो बघा, समोर बघू शकता तुम्हाला नंदी दिसत असेल बघा. आदईकरांचा बिरजा देखील आला आहे, तुम्हाला पाहायला भेटतो बघा. मागच्या वेळेला पण मित्रांनो याच ठिकाणी होता जेव्हा मैदान झाला होता तेव्हा, आणि आज पण पाहायला भेटतंय. तर बघा मित्रांनो बघा, बघू शकता त्याची 6668 पाहू शकता मित्रांनो. शुभम डॉन देखील आलेला तुम्हाला पाहायला भेटतं बघा. मित्रांनो आत्ताच नुकताच करार पण झालेला आहे. आकाश चांगा उसाटकर शेठ यांच्याशी एक करार झालेला आहे, तुम्हाला पाहायला भेटतं बघा. शुभम आता तुम्हाला त्यांच्याच नावाने पलताना दिसेल. मित्रांनो बघा, बघू शकता बघा, सुंदर सुंदर देखील तुम्हाला पाहायला भेटेल बघा तोडकर साहेबांचा. मित्रांनो बघा, इथे बघू शकता पडगेकरांची रायफल देखील आलेली तुम्हाला पाहायला भेटते बघा. बघा स्वरूपामध्ये राहिलाय भाई आपला. मित्रांनो बघा, इथे बघा 7878 बघू शकता, वीरा पण नाव लिहिलेलं आहे, बघायला भेटेल बघा. हा कामटचा भाई, भाई इकडे बघा नंदी आहे. आता इथं गर्दी आहे, तुम्हाला दिसेल का माहित नाही. कोणला आणले भाई? पाखरे, पाखरे आणि बादल का? घरची गाडी? अच्छा, यो पायरा आहे.
बैल बदलापूर.
बदलापूरचा. काय नाव याचा?
टार्झन.
टार्झन. ओके मित्रांनो बघा, टार्झन पण आणले बदलापूरवरून. शुभेच्छा भाऊ. तिला बघायला भेटेल बघा. हो चालल्यात बैला बघा. अजून भाऊस, कुठला बैल आहे? बैल कुठला आहे? काय नाव आहे याचा? गुरु. मित्रांनो बघा, चौकवरून गुरु पण आलाय, चाललंय. कुठला भाऊ नंदी कुठला आहे? कुठल्या गावातला? अच्छा, बदलापूरचा का? मित्रांनो बघा, बदलापूरवरून शंभू पण आलाय बघा. शुभेच्छा भाऊ. मित्रांनो, हा एक नंदी आहे, जरा इन्फॉर्मेशन घेऊ. भाऊ, कुठला आहे नंदी? कुठला आहे? बोनिवलीचा. पोलीस. मित्रांनो का पोलीस पण आलाय. पोलीसची पण शर्यत जमलेली आहे आणि बघू शकतात, मागे पण शूट केला होता आपण इथेच याच मैदानावरती आणि मागे शर्यत झाली नव्हती, पण आता शर्यत होणार आहे, तर पाहायला भेटेल तुम्हाला. हे बघा दादा. चला मित्रांनो, पोलीस पण चालले, त्याला पण शुभेच्छा देऊया आपण. पण आले बघा. भाऊ, इकडे बघा. काय आज कोणला आणलंय? बैल बिल आणले का ना आज? तोच आहे का? ओके मित्रांनो, त्यांचाच सर्जा आहे भाऊंचा. बाहेर इथं थांबलोय आणि आता आलेली बैल इकडूनच दाखवतोय. आता जायला नाही भेटलं आपल्याला. नंदी येत आहे. भाऊ, कुठल्या कुठल्या गावातला नंदी? वाजेचं काय नाव हे? याचं नाव काय भाई? हो, याचं नाव बुलेट. बुलेट. मित्रांनो बघा, कार्तिक बैलाचे मालक बघू शकतात.
ये खाली.
हा हा गावातला भाई, नाव काय आहे याचा? कुठल्या गावातला? मित्रांनो, वल्लभकरांचा बच्चा पण चाललाय. हे कुठल्या गावातला नंदी? काय नाव आहे याचा?
सुंदर.
सुंदर. याचं नाव भाई?
रायफल.
रायफल. कुठल्या गावातला? आंबोलीचा रायफल. भाई, याचं नाव काय?
चंद्र्या.
चंद्र. कुठला?
नाव.
याचं नाव आहे?
शंभू.
कुठल्या गावातला?
चिंद्रन.
चंद्रांचा. भाई चालल्यात. चला.
राहणार.
चालत. मित्रांनो बघा, आदयकरांचा बादशाह देखील आलेला आहे, बघू शकतात बघा.
ए मन्नी पकड येते किसका मालिक.
दाखवतो बघा नंदी.
ओ मामा, इकडे या.
हे बघा, कोण कोण आहे बघा.
या एवढा मान ब्लॉग मध्ये घेतोय तुम्हाला.
बाबा गरम करत. ए बाबा, लागल. मित्रांनो बघा, इथे बघा, खाना गावावरून शेठ पण आलेत. शेठ नमस्कार. आज कोणाला आणलाय? मित्रांनो बघा, गाणे आणि निशान सॉरी, कन्हैया आलेला आहे मित्रांनो खानावरून. आणि इकडे तुम्हाला पाहायला भेटतं बघा निशान. निशान कुठला आहे? कोणचा? तर कसं काय नियोजन आहे आज ही जोडी? ओके, म्हणजे आता लवकरच शर्यत बघायला भेटेल का?
हा, शरद बघायला भेटेल.
चालेल, शुभेच्छा देतो तुम्हाला. मित्रांनो बघा, कन्हैया आणि निशान तुम्हाला पाहायला भेटतो बघा. हा आहे खाना गावातून, हा आहे कोण गावातून निशान. चला मित्रांनो बघा, आता बघूया नंदी नंदी आपल्याला दिसत असतील आणि दादा साहेब बघा. दादा नमस्कार, खूप दिवसामध्ये भेट झाली.
हो.
तर आज मौला आल्यात, कोणाला घेऊन आल्यात?
ब्रेकफेल सर्जा आणि दुर्जा खिडूकपाड्याचा.
अच्छा, ब्रेक फेल सर्जा. मित्रांनो, ब्रेक फेल सर्जा आणि तिकडे त्याचं नाव काय? खिडूकपारवाल्यांचा दुर्जा, तो देखील आलाय, बघू शकतात. शेठ, काय मग कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे बाजू गाडीच जमली नाही.
अच्छा, नेहमीप्रमाणेच तेच होतं म्हणजे आपलं म्हणजे कधी कधी म्हणजे शर्यत जमत नाही. नक्की काय कारण दादा?
एकाच दिवशी एक आट्टा ठेवला तर असंच होईल.
हो का?
डिवाइड ठेवून आटे पाहिजे दोन दोन.
बरोबर आहे, पण आता मऊचं मैदान चांगलं मैदान आहे.
गाड्या भरपूर येतात ना गाड्या जमत नाही.
हा. तर आपण गेलो होतो का विचारायला म्हणजे?
हो.
तर शेठ बघा ना, आपला माणिकराव कसं काय आहे म्हणजे?
आता आहे चांगला पलतो वरती.
तर मुंबईमध्ये कधी दिसेल का पलताना? कारण की मागच्या वर्षी मला तर वाटते 2 वर्षापूर्वी आपण दाखवला होता चॅनलवरती.
हा हा चॅनलवर आहे आता चांगला पलते वरती म्हणून आणला नाही पहिला वरती वरच्या रानात बैल पळतो चांगला.
आणि हो का? आता म्हणजे कसं काय, म्हणजे कुठे कुठे नंबर घेतला, कसं काय?
आता नंबर आमच्या कंटिन्यू चालूच आहे, पैरानुसार कंटिन्यू चालू आहे.
अच्छा, तर हा आपला नवीन उतरवले का तुम्ही? कुठल्या साईडची मला तो?
चारी खांदे बैल.
चारी गांधी. ओके, तुम्हाला शुभेच्छा देतो मग. चला भाऊ.